लाल बावटा अग्रस्थानी हा मोर्चा काढलेला आहे. आणि म्हणून आपल्याला तुम्हाला मतं मागण्याचा आम्हाला अधिकार आहे, पण यांना मागण्याचा अधिकार नाही. हे आता एकच काम करणार, आपल्या गावातल्या चार दोन लोकांना धरणार, त्यांना काय द्यायचं ते देणार आणि काय घुमवायचं ते घुमा या गावातल्या लोकांना ते म्हणणार. परंतु आपले सर्व अधिकार हे येत्या काळात हिसकावून घेणार आहेत. आतापर्यंत हिसकावलेले आहेत. नवाटीच्या पट्ट्याचा जो अधिकार आहे तो अधिकार काढून घेण्याचे प्रयत्न चालू झालेले आहेत. शिक्षणाच्या बाबतीत तर उलट झालेलं आहे. शिक्षणाचं सगळं खाजगीकरण सुरू झालेलं आहे. सगळ्या शिक्षणाच्या ज्या संस्था आहेत सरकारी, जिथं आपल्याला फुकट शिक्षण मिळते, त्या सगळ्या शाळा बंद करण्याचा धंदा या लोकांनी सुरू केलेला आहे. आणि खाजगी दुकानं लावायचे, खाजगी शाळा खोलायच्या परवानगी कोणालाही देऊन टाकायले, कोणी शाळा कुठे खोलायला लागले आणि त्या शाळेमध्ये पाच पाच.